आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हार पेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची कारवाई. राजकीयदृष्ट्या क्लिष्ट व गंभीर स्वरूपाच्या दरोड्यांचा गुन्हा बहात्तर तासात उघड करून तीन आरोपींना जेरबंद. गुन्ह्यात वापरलेले हत्यार, दोन लोखंडी रॉड, चटणीपूड व वाहन असे तसेच चोरीस गेलेला पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत. दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास मौजे गाव, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत कोटेश्वर पुलाजवळ गुन्ह्यातील फिर्यादी ते सरबत व बर्फ गोळा विक्री करत असताना काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून तोंडाला रुमाल बांधून तीन इसमांनी येऊन फिर्यादी यांच्या डोळ्यात चटणीपूड चोळून तू भाजपचा प्रचार करत आहेस काय, तुला लय मस्ती आली आहे का, असे म्हणत फिर्यादी यास लोखंडी रॉड कोयत्याने मारहाण करून गंभीर जखमी करून मोबाईल जबरदस्तीने चोरू चोरून घेऊन गेल्याबाबत सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर एकशे पंच्याण्णव दोन हजार चोवीस बांधवी कलम तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा राजकीय गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, माननीय श्रीमती आंचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी सदरचा गुन्हा उघड करण्याची सूचना अरुण देवकर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा, अरविंद काळे पोलीस निरीक्षक सातारा तालुका पोलीस ठाणे यांना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे अरुण देवकर पोलीस निरीक्षक यांनी विश्वास शिंगाडे पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या अधिपत्याखाली एक विशेष तपास पथक तयार करून त्यांना गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे तपास पथकाने घटनास्थळांची पाहणी केली. आजूबाजूच्या लोकांकडे व फिर्यादीकडे कौशल्याने तपास केला व गोपनीय माहिती तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे तीन संशयित इसमांची माहिती प्राप्त केली व त्याद्वारे संशयित इसम राहत असलेल्या ठिकाणी सापळा लावून तीन इसमांना कौशल्याने पकडून ताब्यात घेतले व त्यांच्याकडे तपास कौशल्याने विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे सांगितले आहे. त्यांच्या ताब्यातून गुन्हा वापर गुन्ह्यात वापरले जाणारे हत्यार, लोखंडी रॉड, सुहाना अंबारी कंपनीचा मिरचीपूड, काळ्या रंगाची टी व्ही एस कंपनीची एम एच अकरा डी के एकोणसाठ चोपन्न व जबरदस्तीने चोरलेले पाच हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट असा माल हस्तगत करून सदरची गंभीर व राजकीयदृष्ट्या संवेदनशील असा गुन्हा बहात्तर तासाच्या आत उघड केलेला आहे. सदर कारवाईमध्ये श्री समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती आंचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली अरुण देवकर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सातारा, अरविंद काळे पोलीस निरीक्षक सातारा तालुका पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे, सुधीर पाटील, रोहित फारणे, अनिल मोरडे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस अंमलदार संजय शिर्के, विजय कांबळे, अतिश घाडगे, अमोल माने, अजित कर्णे, राकेश खांडके, अजय जाधव, अमित झेंडे, शिवाजी भिसे, प्रमोद सावंत, स्वप्नील दौंड, केतन शिंदे, दलजीत जगदाळे, सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार संदीप आवळे, मोलाजी चव्हाण, राजू शिकरे, तुकाराम पवार, किरण जगताप, शिवाजी डफळे यांनी सहभाग घेतला असून कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले आहे. S K crime news, Santosh Kadam, Karad.